आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.
C B D police Thane येथे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या आरोग्यासाठी ओपन जीम. श्री मिलिंद भारंबे यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचा पदभार स्वीकारल्यानंतर पोलीस आणि नागरिक यांच्यासाठी अनेक वेगवेगळे उपक्रम सुरू करून आपल्या कामाचा वेगळा ठसा निर्माण केलेला आहे. अशाच एका राज्याच्या पातळीवर पथदर्शक ठरणारा ई एम सी म्हणजेच मध्यवर्ती मुद्देमाल कक्ष हा मागील महिन्यामध्ये सुरू केलेला उपक्रम आहे. त्याच्या उद्घाटन प्रसंगी राज्याचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तांचे कौतुक करून सदरचा उपक्रम हा संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्याबाबत पोलीस महासंचालक यांना आदेश केले आहेत. या नवीन संकल्पनेतून पोलीस ठाण्यामध्ये व आवारामध्ये पुराव्या कामे जप्त केलेली गुन्ह्यातील अनेक वाहने धूळखात व कुजलेल्या अवस्थेत पडून होती. त्यामुळे पोलीस ठाण्याचा परिसरही डम्पिंग ग्राउंडसारखा दिसत असे. ही सर्व वाहने आयुक्तांनी सुरू केलेल्या ई एम सी तळोजा येथे एकत्रित ठेवण्यात आली आहेत. त्यामुळे सर्व पोलीस ठाण्यांचा आवार आता अगदी स्वच्छ झालेला आहे. सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्याच्या आवारामध्येही अनेक वर्षांपासून बरीच वाहने धूळखात पडून राहिलेली होती. ती वाहने ई एम सी तळोजा येथे जमा केल्यानंतर पोलीस ठाणे आवारातील जागा रिकामी झाली. सदर रिकाम्या जागेत झालेला सदुपयोग करावा या उत्तम हेतूने सीबीडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीधर गोरे यांनी सह आयुक्त संजय येनपुरे, पोलीस उपायुक्त पंकज डहाणे, सहाय्यक आयुक्त राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सीबीडी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी ओपन जीम सुरू करून सदर जागेचा सदुपयोग केलेला आहे.
लोकांमध्ये प्रसिद्धी देणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आपण सर ह्याच्या कॉम्पोजिशनच्या बॅक साईडलाच जो रहदारीचा रस्ता आहे त्या रस्त्याला आपण सगळी पूर्ण सर त्या वेगवेगळ्या उपक्रमांची जनजागृती केलेली आहे सर. तेही आपण झाल्यानंतर आपण पाहतोय. अशा पद्धतीने सर आता हे ओपन जिम सुरू केलेलं आहे. हे जे सहा इक्विपमेंट आहे हे इक्विपमेंट चूज करताना सर माननीय जॉईंट सी पी साहेबांनी जे सजेस्ट केलं होतं त्याप्रमाणे यंग मुलं यंग जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्याचबरोबर जे सिनियर आपले कर्मचारी आहेत त्यांनाही त्याचा उपयोग होईल अशा पद्धतीने ते इक्विपमेंट आपण दोघांनाही यूज करता येईल अशा पद्धतीने आपण केलेले आहेत सर. आणि त्यामुळे सर पोलीस स्टेशनचं एक वातावरण आणि सगळं हेल्दी वातावरण राहील सर. Thanks.
Zone one D C P traffic.
A C Ps, senior P Is, Gore sir आणि उपस्थित इतर सिनियर पी आयज आणि सी बी डीचा संपूर्ण स्टाफ, पत्रकार बंधू भगिनी, याच्या मागचा उद्देश जो सांगितला गोरे साहेबांनी, त्या उद्देशाकडे निश्चितच आपली वाटचाल झपाझप सुरू झालेली आहे. आपला ई एम सी हा जो प्रोजेक्ट आहे, या ई एम सी सोबत एक ई डी व्हीचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये आपले प्रोफेशनल गोष्टी आहेत. आय बाईकच्या माध्यमातून मुद्देमाल कलेक्ट करणे, त्याला ई डी व्हीच्या माध्यमातून एफ एस एलपर्यंत पोहोचवणे आणि मग त्याला घेऊन येऊन ई एम सीमध्ये जमा करणे आणि ई एम सीमध्ये हे सर्व सुसूत्रितपणे स्ट्रक्चर्ड पद्धतीने ठेवणे, ज्यामध्ये मुद्देमालचा एक सेपरेट कक्ष आहे, आपला तपासाचे जे केस पेपर्स असतात त्याचाही एक मोठा कक्ष आहे आणि तिसरा कक्ष आहे जितकाही रेकॉर्ड आहे, आपले रजिस्टर्स असतात, आपले अर्ज चौकशी असतात, ह्या सर्व गोष्टी तिसरं रेकॉर्ड रूममध्ये ठेवणे. त्या पलीकडे जाऊन पैरवी जी कोर्टामध्ये आपण पैरवी कर्मचारी असतो, पैरवी अधिकारी असतो, त्यांच्यासाठी बसण्याची जागा, तिथूनच ई समन्स पाठवणे आणि आलेल्या साक्षीदारांची तिथे उजळणी करणे करणे हा सर्व उपक्रम त्या ई एम सीमधून केला जातो. असे दोन ई एम सीज आपण केलेले आहेत, एक एन आर आयमध्ये आणि एक पनवेलला. आणि तिसरं महत्त्वाचं ई एम सी आपण केलेलं आहे तो तळोजाला, ज्याच्यामध्ये आपण सर्व बाह्य मुद्देमाल जो काही आहे, गाड्या म्हणा किंवा बाकीच्या जितक्याही लोखंडी सळ्या, ज्या काही बाहेरचा जो मुद्देमाल असतो पोलीस स्टेशनच्या आवारातला, जो पोलीस स्टेशनची संपूर्ण शोभा घालवतो, परंतु त्याचं महत्त्वही तेवढंच असतं कारण तो आपल्या गुन्ह्यांमधला मुद्देमाल असतो, परंतु दुर्दैवाने तो एवढा मोठ्या प्रमाणात असतो की त्यामुळे पोलीस स्टेशनचं जे आल्हाददायक वातावरण असतं ते पूर्णच धुमील होतं आणि त्याच्यावर कचरा पडतो, त्याच्यावर ते गंजतात आणि त्यांनी पूर्ण ते पोलीस स्टेशनची शान चालली जाते.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.